Parbhani जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवती आणि मुख्य जलवाहिनी म्हणून ओळख असलेली गोदावरी कोरडी ठाक पडली आहे. गोदावरीवरील ढालेगाव, तारुगव्हाण आणि मुदगल हे बंधारे कोरडे पडले. जिल्ह्यातल्या 2 मध्यम आणि 22 लघु प्रकल्पांपैकी केवळ 2 मध्यम प्रकल्पांमध्ये थोडं पाणी आता शिल्लक आहे. गोदावरीतून या दुष्काळाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
मी सध्या गोदावरी पात्रावरील ढालेगाव उच्च पातळी बंधाऱ्यावर आलेलो आहे. आपण एकूणच ही दृश्य बघू शकता की या बंधाऱ्यामधून सातत्यानं पाणी वाहत असते, पण गोदावरीच कोरडी ठाक पडल्यामुळे या बंधाऱ्यामध्ये आता सध्या पाणी नाही. हे संपूर्ण हे पात्र जे आहे ते कोरडं ठाक पडले. गोदावरी ही Parbhani जिल्ह्यातली सगळ्यात महत्वाची नदी आहे, ही सातत्यानं वाहत असते, पण मागच्या काही वर्षानंतर पहिल्यांदाच ही नदी जी आहे ती कोरडी ठाक पडली. ढालेगाव प्रमाणेच या भागामध्ये 2 नदीवर 3 बंधारे अशाच पद्धतीचे आहेत, ते सुद्धा कोरडी ठाक पडलेले आहेत. एकूण मध्यम आणि लघु जे काही प्रकल्प आहेत Parbhani जिल्ह्यातली त्यामध्ये सुद्धा पाणी नाही, बोर आणि विहिरीला सुद्धा पाणी नाही आहे. त्यामुळं नागरिकांना हंडभर पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वनवन भटकंती करावी लागते, खाजगी टँकरचं पाणी विकत घ्यावं लागतंय. त्याही पेक्षा वाईट अवस्था म्हणजे जे काही विकत पाणी जारचं मिळत होतं, फिल्टरचं पाणी मिळत होतं, ते सुद्धा प्लांट मोठ्या प्रमाणात बंद पडले पाण्याअभावी. त्यामुळे लोकांची मोठी अडचण होताना पाहायला मिळत आहे. प्रशासनाच्या वतीनं जवळपास 200 बोर आणि विहिरीचं अधिग्रहण करण्यात आलं असलं तरी ही जी काही प्रशासनाच्या वतीने व्यवस्था करण्यात आली ती अपुरी पडताना पाहायला मिळते. वेळीच जर पाऊस दाखल नाही झाला तर येत्या काळामध्ये मोठी पाण्याचं संकट जे आहे ते Parbhani जिल्ह्यावर निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, ढालेगाव, Parbhani.